शेवटचा उपाय सांगते. तुम्ही इथे बसलेला आहात ना, इथं बसून सुद्धा तुम्ही पंढरपूरला जाऊ शकता. कसं? जर तुम्ही माझं दहा मिनिटं जर व्यवस्थित ऐकलं तर तुम्ही इथं बसून सुद्धा पंढरपूरला जाणार. बरेच जण म्हणतात महाराज वारीत जाता येत नाही, शेतातली कामं असतात, नोकरी असते, आम्हाला त्याच्यामुळे वारीत जाता येत नाही. वृद्ध माणसं म्हणतात आमची लेकरं आम्हाला पंढरपूरला कधी नेत नाहीत. पण तुम्ही घरी बसून सुद्धा पंढरपूरला जाऊ शकता. कसं जाऊ शकता? त्याच्याकरिता माझ्याकडे एक उपाय आहे, पण मी सांगेल तसं तुम्हाला दहा मिनिटं ऐकावं लागेल. आता महाराज काय करायचं? तर मी ज्यावेळेस सांगेल ना त्यावेळेस सगळ्यांनी डोळं झाकायचं. आता झाकू नका, मी सांगितल्यावर झाका. आता होतं काय सांगते ना मी, सगळ्यांनी डोळं झाकायचं, परंतु डोळं झाकल्यानंतर पुन्हा उघडल्यानंतर आपल्या शेजारचा जागा आहे का झोपलाय ते सुद्धा बघायचं. आता काही काही लोक डोळं झाकत नाहीत. डोळं झाका म्हटलं ना तरी पण असंच माझ्याकडे बघतात. अजिबात तसं बघायचं नाही. ज्याला वाटतं खरोखर घरी बसून आपण पंढरपूरला गेलं पाहिजे, माझ्या जीवनामध्ये मी दररोज पंढरपूरची वारी केली पाहिजे आणि पंढरपूरला गेलेल्याचं जे पुण्य आहे ना ते दररोज मला भेटलं पाहिजे. ज्याच्या अंतकरणामध्ये भाव आहे, ज्याच्या अंतकरणामध्ये श्रद्धा आहे, ज्याच्या अंतकरणामध्ये विश्वास आहे आणि ज्याला वाटतं माझ्या जीवनातील पुण्य वाढावं, त्यांनी फक्त मी सांगितल्यानंतर काय करायचे, डोळं झाकायचे. सगळ्यांनी ताट बसा, इकडे तिकडे अजिबात बोलायचं नाही. बघा तुम्हाला वाटत असेल मी डोळं झाकलं नाही, माझ्याकडे कोण बघायचं नाही. आमच्यातला यातला एक माणूस आम्ही गुप्तहेर ठेवलाय, तुमच्याकडे लक्ष ठेवणार आहे कोण कोण डोळं झाकतंय कोण कोण डोळं झाकत नाही. आणि तरीही तुम्हाला वाटत असेल तुम्ही यांना भेट नसाल, पण यांना तरी भेटा ना, यांच्याकरिता तुम्हाला डोळं झाकावं लागते. सगळ्यांनी काय करा, डोळं झाका. झाकले का डोळे? बघा आपण सगळेजण या ठिकाणी तांदूळवाडी गावामध्ये जमलेले आहोत. महाराज आज एकादश आहे, आपल्या प्रत्येकाला पंढरपूरला जायचंय. आता पंढरपूरला कसं जायचं? या ठिकाणी एक गाडी आलेली आहे. इथली जी पांढरी गाडी आहे ना, त्या गाडीमध्ये निम्म्या लोकांनी बसायचं, निम्म्या लोकांनी एसटी स्टँडवर चला. आपण सगळेजण एसटी स्टँड वरती गेलेलो आहे, सगळ्यांनी एसटी मध्ये बसायचं. आता महाराज महिला मंडळांनी हाफ तिकीट काढायचं, जे वृद्ध आहेत त्यांना तर फुकटच आहे, पुरुषांनी फुल तिकीट काढायचं. आपण सगळेजण एसटी मध्ये बसलेले आहेत. महिला मंडळ खिडकीपाशी बसण्यासाठी अजिबात कुणी भांडणं करायची नाहीत. आपण लगेच पंढरपूरला जाणार आहे. आपली एसटी पंढरपूरला निघालेली आहे. पुंडलिक वरदाचा आपण सगळ्यांनी जयघोष केलेला आहे. आपली एसटी पंढरपूरमध्ये पोहोचली आहे. एसटी स्टँड वरती आपण सगळेजण खाली उतरलोय. आता महाराज हळूहळू सगळेजण चालत आपण चंद्रभागेच्या तीरेवरती चाललेलो आहे. चंद्रभागेपाशी आलोय.
थंडगार असं ते चंद्रभागेचं पाणी आहे, आपल्या पायाला लागले. सगळ्यांनी स्नान करून घ्यायची. सगळ्यांनी चंद्रभागेमध्ये स्नान केलेले. पुंडलिक रायाचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं. आता सगळ्यांनी पुंडलिक रायाचं दर्शन घेतलं. हळू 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 आता आपण पुढे चालायला लागलोय. महाद्वाराच्या घाटामध्ये आपण आलेलो आहे. आणि तिथून पुढे चालत असताना उजव्या हाताला अकरा रुद्र मारुक्षी मारुती दिसेल. त्याच्या पुढे नंदी आहे. त्याच्या पाठीमागं फार मोठी कथा सांगितली जाते. चला पुढं पुढं चालत चालत असताना आपण सगळेजण चालत चाललोय. आसपास पेढ दिसतील, तिळगुळ दिसतील, कुंकू दिसेल, अष्टिकन दिसेल, बुक्का दिसेल. अजिबात कुणी कोणाकडे बघायचं नाही. सगळ्यांनी फक्त चालत चालत राहायचं. आता चालत गेल्यानंतर चोखोबारायांचं, नामदेवरायांचं दर्शन घ्यायचं. आता दर्शन झाल्यानंतर आपण सगळेजण रांगेमध्ये उभा राहिलेलो आहे. आणि रांगेमध्ये उभा राहिल्यानंतर हळू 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 करत आपला नंबर आलेला आहे. आता महाराज आपण विठुरायापाशी पोहोचणार आहे. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये ओढ आहे, कधी एकदा मी विठुरायाला भेटतोय. आणि जात असताना डाव्या हाताला कोनाड्यातला गणपती तुम्हाला लागेल. महिला मंडळ तिथं पेढ कुणीही चिटकवायचं नाहीत, चालत राहायचं. चालत चालत असताना आता गरुड खांब लागलेला आहे. गरुड खांबाला सगळ्यांनी मिठी मारायची, कानाला हात लावायचे, उड्या मारायच्या. आणि आता पुढं पुढं चालत राहिलोय. आणि महाराज तो शेवटचा क्षण आलेला आहे. आपण सगळेजण देवाच्या समोर जाऊन उभे राहिलेले आहे. पुढे भगवान परमात्माची सुंदर अशी मूर्ती आपल्याला बघायला मिळते. बघत असताना पायापासून बघायला सुरुवात करायची. देवाच्या पायावरती खड्डा आहे. खड्डा असण्याचं सुद्धा कारण सांगितलं जातं. त्याच्या पाठीमागं सुद्धा खूप मोठी कथा आहे. आता देवाच्या पायापासून बघायला सुरुवात करा. कसं दिसतंय तुम्हाला? सुंदर ते ध्यान उभा विठेवरी करकठावरी ठेवून या. वीट दिसली, विठेवरती पाय देवाचे दिसले. थोडस वरती आला तर कमरेवरती देवाना हात ठेवलेला आहे. आणखीन थोडस वरती या, काय दिसतंय? तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हिची ध्यान. आणखीन वरती या, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ म्हणे विराजित. देवाच्या कानातली कुंडल बघितली. आणि आता सगळ्या शेवटची वेळ आलेली आहे. भगवान परमात्म्याचं मुख पाहायचंय. तुका म्हणे माझे ह्याचे सर्व सुख आणि पाहीन श्रीमुख आवडीन. सगळ्यांना देवाचं दर्शन झालेलं आहे. आता हळूच सगळ्यांनी डोळे उघडा.
झालं? आले सगळे जाऊन पंढरपूरला? तुम्हाला जरी काही न जाता येत नसेल, वाचेनही सेवा करता येत नसेल, तर असं मनाने तुम्ही घरी बसून सुद्धा दररोज पंढरपूरला जाऊ शकता. मग लोक म्हटले महाराज तेही शक्य होत नाही. मग बरं का येळे मामा, त्याच्यासाठी सुद्धा उपाय आहे आपल्याकडे. काय सांगितलं तुम्हाला? तेही शक्य होत नाही ना, एक काम करा म्हटले, मोठा असा दगड घ्या, तो दगड कमरेला बांधा आणि विहिरीत उडी मारा. त्याला आता एवढंच राहिलंय ना, एवढं सगळं सांगून जरी तुम्हाला जायला जमत नसेल तर मग मरण्याशिवाय पर्याय नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी आपल्याला पंढरपूरला जाता येत नसेल ना, जरी आपण भावानं दोन हात जोडून मामांचं इथं दर्शन घेतलं ना तरी तुम्हाला पंढरपूर घडते. परंतु तशी श्रद्धा, तसा भाव आपल्या अंतःकरणामध्ये असला पाहिजे. आणि त्याच भावानं सगळ्यांनी आता मामांचं भजन करायचंय. हम्म सगळ्यांनी हात वरती करायचे. हम्म बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळू मामाचा. एक टाळी धरा, एक टाळी.
बाळू मामा माझे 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 माझे, बाळू मामा माझे, मी बाळू मामा.
सगळ्यांनी फक्त एकच टाळी धरा.
माझे माझे माझे
माझे बाळूमामा माझे, मी बाळू मामाचा.
बाळू मामा माझे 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 माझे, बाळू मामा माझे, मी बाळू मामा.
नामस्मरण करा. आवाज आवाज तुमचा आला पाहिजे. म्हणा सगळ्यांनी, बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, मी बाळू मामाचा. बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, मी बाळू मामाचा. आवाज आला पाहिजे, आवाज. माझ्यापर्यंत आवाज पोहोचत नाही, मामांपर्यंत कधी पोहोचायचा? बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, मी बाळू मामाचा. बाळूमामा माझे बाळूमामा माझे मी बाळूमामाचा. बाळूमामाचा बाळूमामा माझे बाळूमामा माझे बाळूमामा माझे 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 बाळूमामा माझे मी बाळूमामा बाळूमामा माझे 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 बाळूमामा माझे मी बाळूमामाचा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, जय जय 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 विठोबा रखुमा, जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा.
टाळी वाजवा, भजन करा.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठोबा रखुमा, विठोबा रखुमा,
जय जय विठोबा रखुमाई.
रखुमा.
आणि महाराज अर्ध ज्याचे मनी आणि त्याची चक्रपाणी वाट आहे. मनामध्ये खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याविषयी आपल्याला ओढ असली पाहिजे. जसा आपण आपल्या अंतकरणामध्ये भाव धरेल ना, त्या पद्धतीनं आपल्याला भगवान परमात्मा भेटत असतो. जर तुमचा भाव लटका असेल तर देव सुद्धा लटकाच भेटेल, आणि जर तुमचा भाव खरा असेल ना तर देव सुद्धा खराच भेटेल. आता महाराज देव कसा ओळखायचा, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, देव ही शोधण्याची गोष्ट नाही, देव ओळखण्याची गोष्ट आहे. देव ओळखता आला पाहिजे. देवाला कसं ओळखायचं, कसं ओळखायचं मामांना? एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली जी मेंढी माऊली आहे ना, ती मेंढी माऊली मध्ये सुद्धा मामा आहेत, आणि तिची सेवा करणारे जे सेवेकरी आहेत ना त्यांच्यामध्ये सुद्धा मामा आहेत. मग जर त्या सेवेकरांना तुम्ही प्रेम दिलं, सेवेकरांची तुम्ही सेवा केली तर ती सेवा मामांपर्यंत पोहोचते. आणि त्याच सेवेकरांना जर तुम्ही दुःख देत असाल, जर त्या सेवेकरांना जर तुम्ही त्रास देत असाल तर तो त्रास सुद्धा मामांपर्यंत पोहोचत असतो. म्हणून खऱ्या अर्थानं सेवेकरांची सेवा करणं म्हणजेच मामांची सेवा करणं आहे. विठ्ठल विठ्ठल. कमतरता नाहीये. आपण जर पाहिलं तर आजचे शेतमालक आदरणीय रावसाहेब कदम असतील. शेतमालकासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण खरोखर भाग्य लागतं मामांचं वास्तव्य आपल्या शेतामध्ये, आपल्या घरामध्ये या ठिकाणी साक्षात मामा यायला खरोखर भाग्याचं लक्षण आहे. आपण जर पाहिलं तर सुंदर अशी दादांनी आज माईक सिस्टम या ठिकाणी दिलेले, सुंदर अशी आज ज्यांनी गायनाची साथ केली असे आदरणीय महाराज असतील, महाराजांचं नाव कुंभार महाराज असतील, त्याचबरोबर आमचे नाना असतील, या ठिकाणी उपस्थित माऊली काका असतील, त्याचबरोबर ज्यांनी या ठिकाणी विना घेतलेले आहे विनेकरी असतील, आपले हरिभक्त पारायण हरितेश महाराज असतील. सुंदर असा आपल्या लेकरांच्या हातामध्ये खऱ्या अर्थानं मोबाईल नाही, आपल्या लेकराच्या हातामध्ये विना आला पाहिजे.
Hello hello hello.
जो ऐसा समर्थ तो मी जगाचा नाथ, जगनाईसा साक्षीभूत तो हे मीचे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाचे. सर्वांगे सुंदर मोठी शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे.
जय देव जय देव जय मंगल मूर्ते उतरे मंगल मूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देवा.
रत्नागचित भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुमकेश्वरा, हिरे जडिता मुकुटा शोभे तो भरा, रुंजुन देना पोरे चरणी गागुरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ते उतरे मंगल मूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देवा.
लंबोदर पीतांबर भरे वरे वंदना, सरळ झोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वडबाहे सजना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ते उतरे मंगल मूर्ते, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देवा.
जुगे अठ्ठावीस ऐटवारी उभा, वामांगे रुक्माये जस दिव्य शोभा, पुंडलिकाचा भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावेश बल जय देव जय देवा.
तुळशी माळा गळा कर देवन कंठे, कासे पीतांबर कस्तुरी ललाटे, देव सुरवर निती भेटे, गरुड हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावेश बल जय देव जय देवा.
कन्या वेणुनाद अनुक्षेत्रा पाला, सुवर्णाची कमळे वनमाला गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळे ते राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे चवल गाय जय देव जय देवा.
ओवाळू आरे त्या गुडवंता येते, चंद्रभागे मध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा वर्णा वाचिते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे चवल गाय जय देव जय देवा.
आषाढे कार्तिकी भक्त जन येते व साधू संत येते, चंद्रभागे मध्ये स्नानाचे करते, दर्शन वेळा मात्र त्या भोया मुक्ते, केशवाशी नामदेव भावे वाढते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभा पावे चवल गाय जय देव जय देवा.
जय देव जय देव जय बाळूमामा व श्री बाळूमामा, आरती करतो तौचरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अक्कोल गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माया पतात, आशीर्वाद बाळा देते प्रेषित.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा आरती करतो तव चरणी प्रेम जय देव जय देवा.
हाला सिद्ध देव विठ्ठल बीरा, कांदी कांबळना पेटा दोतारा, शाकाहारे तंबूची घरा, बकरी पालने प्रीती अपारे.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा आरती करतो तव चरणी प्रेम जय देव जय देवा.
कन्या औषधे व्याधी जर्जरा, दिले भूमी जला पुत्राने द्वारा, गप्पा बोल जे रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा आरती करतो तव चरणी प्रेम जय देव जय देवा.
कधी चुके ना अश्विन वारे, पांडुरंगा चरणी लीना हे स्वारे, श्री महालक्ष्मी हे ज्योती बागेरे, गुरूंच्या दर्शनी सांगता करे.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ रे बाळूमामा, आरती बाळू तुझं कैवल धाम. जय देव जय देवा.
वरुणा वर्षा वेराम दुर्ग दुष्काळे हे मेघांना मज्जावा भंडाऱ्या वेळे नदी तो भोंगोने दिले वाटोने राम रहीम तो श्रीकृष्ण वनमाळे.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ रे बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेम. जय देव जय देवा.
पृथ्वी जन्माने आदिपासून भेटती धडे अंतिम क्षणा मामा सांगते हे भक्तांचे गुणा करीतो संकटे भक्त रक्षणा.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ रे बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेम. जय देव जय देवा.
उच्च नीच भेदा भावा विसरा मानव्याची एका पंगत करा बाळू मामाचा सांगे भंडारा सत्यम सुसुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ रे बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेम. जय देव जय देवा.
आदमापुर क्षेत्रे श्यामल सद्गुरु माय बाप बंधू दय्या सागर पतित पावना करेगा भोपारो विनवी तो पदा परमा सदवेरो.
जय देव जय देव जय बाळूमामा ओ रे बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेम. जय देव जय देवा.
गाविंग लोकांगद वंदीन चरणा डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे व वाळे नमने नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव देव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोति यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.